लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धूचा स्मृतिभ्रंश झालेला असतो. सिद्धू आता कोणालाही ओळखत नसतोय. त्याच्यामुळं त्याच्याजवळ भावना बसलेली असते आणि घरातले सर्वजण धावत पळत सिद्धूपाशी आलेले असतात. त्यानंतर सिद्धू म्हणतोय की या बाई कोण आहेत? त्यानंतर आजी विचारते की सिद्धू, अरे पुन्हा बोल, काय बोललास तू? सिद्धू म्हणतो की या बाई माझ्याजवळ कशा बसलेल्या आहेत, मी यांना अजिबात ओळखत नाही आहे. आणि हे ऐकून आजी प्रचंड खुश होते आहे. त्यानंतर आजी लगेचच भावनाला बाहेर घेऊन येते आणि तिला म्हणते की सिद्धू आता तुला ओळखत नाही आहे, तुझं आता या घरामध्ये काय काम नाही आहे, तर तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, माझ्या घरामध्ये थांबायची तुझी काहीही गरज नाही आहे. काय आता भावना आजीचं ऐकून घर सोडून निघून जाईल का? पण असं झालेलंच नाही आहे. भावना म्हणते की सिद्धू जोपर्यंत पूर्णपणे बरे होत नाहीत तोपर्यंत मी हे घर कुठंही सोडून जाणार नाही. त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते मला नक्कीच एक ना एक दिवस ओळखतील असा माझा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळं मी हे घर सोडू शकत नाही. माझं आता सासर हेच आहे आणि माझ्या आईबाबांनी सांगितलेलं आहे, लग्न झालं आणि सासरकडच्यांनी कितीही त्रास दिला तरीही सासर अजिबात सोडायचं नाही, त्यांची मर्जी सांभाळायची. त्याच्यामुळं मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही.